लोक स्थलांतरित झालेली होती, परंतु उमऱ्यापर्यंत पाणी गेले आणि त्यांचंही म्हणजे जीवनावश्यक साहित्य काही भिजलेलं नाही किंवा काय नाही, अशी जर असतील तर त्यांना आपल्याला मदत देता येणार नाही. परंतु जी अतिक्रमणामध्ये पण का असणार राहत आहेत आणि त्यांचं कपडे भिजलेले आहेत, गहू ज्वारी म्हणजे जी जी तांदूळ भिजला अशी आवश्यक किंवा भांडी वाहून गेली तर अशी जी लोक आहेत त्यांना आपल्याला शासकीय मदत द्यायची आहे, त्यांची यादी आम्ही काढायला लागली. ही एक गोष्ट झाली. आणि दुसरं, आपदा मित्र म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, म्हणजे ही तुमच्यासारखी आता जीव धोक्यात घालून तुम्ही काम केलंय, तर त्या लोकांच्या आपदा मित्रमध्ये आम्हाला शासकीय मदत करायची, म्हणून मी तुमची नावं आणि ती आवर्जून घेतली. आता हे पुढं होऊन करणारे आता वकील साहेबाला किंवा आपले शिंदे सरपंच त्यांना ह्या मदतीची गरज नाही, परंतु त्यांना शासकीय ह्यांनीही कुणासाठी केले, समाजासाठी केले. तर हा एक आम्हाला म्हणजे 27-28 पण आम्ही वाट बघणार आहे की पाऊस येणार नाही आपण अपेक्षा करू. 27-28 नंतर आपण ह्या तुमच्या सगळ्यांचा सत्कार आणि तुम्हाला शासकीय मदत असं आपण हे करणार आहे. ती काय काय मदत देता येते, ती कशा कशा पद्धतीनं हे करता येते ते आम्ही आपलं चाललेलं आहे. पण ही तुम्हाला माहिती असावं, म्हणजे असं वाटू नये की मदत घेतली ना, अरे म्हणजे आमची तरी नावं पण तुम्हाला माहिती नाही, आम्हाला कोण विचारायला पण पुन्हा आलं नाही. आणि त्या वेळी म्हणजे काहीही घडू शकत होतो. आणि मी वकील साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, शिंदे सरांचा फोन लागत नव्हता, तुमचे नंबर माझ्याकडे नव्हते, पण मी
नाही, तुम्हाला आसरो आलेला आम्ही बघितले की समोर डोळ्याला पाणी आलं तुमच्या.
अरे पाणी म्हणजे एक वेळ तर अशी झाली मला आता तिथं पटकन
तुमच्या डोळ्याला डायरेक्ट पाणी आलेलं आम्ही समोर बघितलं.
ही झालं तर ही जीव धोक्यात घातला, काही घडू शकत होतं. तर त्यासाठी तुमचे म्हणजे सत्कार करून हे होणार नाही, पण ही समाजापुढं ही तर ठेवलं पाहिजे. जसं तुम्ही केलं तसं जेऊरमध्ये ते उमेश नावाचा मुलगा आहे, पुन्हा म्हणजे सर गणेश आहे, ज्यांनी खरंच बाबा बाजी लावून, म्हणजे पाऊस पडतोय, आम्ही भिजत होतो ठीक आहे, पण आम्हाला ते करायचंच होतं.
आदर्श.
त्यांचं काय होतं, तो तिथं अडकलेली माणसं त्यांच्या गावची नाहीत, नात्यातली नाहीत, तर ती धडपड करत होती.
या निलजवाल्या कोण जास्त बाजी लावण्यात आली, वकील साहेबाच्या यांनी एकूण जास्त बाजी लावली. अनिल गायकवाड एक ही ड्रायव्हर होता, रोहित.
हा, नाही, त्याची नावं मला दिलेली आहे. तर सांगायचा उद्देश असा की कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये ती नावं घालून मला तुमचा सत्कार, आणि नुसतं कोरडा सत्कार नाही, म्हणजे शाल श्रीफळ मी दिले आणि thank you म्हणले असं समाजासाठी काम करा असं नाही करायचं. तुम्हाला काय मदत करता येईल जी आर्थिक स्वरूपाची असेल तर ती मला ती करायची आहे. पुन्हा मी आता ही जी बैठक झाली म्हणजे ह्याच्यात मला असं जाणवलं की कुठला बंधारा फुटला, तलाव फुटला, तर ह्या इंजिनियर लोकांकडे स्वतःकडेच यादी नाही की आमचे कुठले तलाव आहेत. ह्यांनी म्हणायचं हा तलाव माझा नाही, त्यांनी लपानी म्हणायचं तो माझा नाही, स्थानिक तरचा नाही, पाटबंधाऱ्यांनी म्हणायचं की त्याचा आहे. तर ती यादी आपण आता घेतलेली आहे. ती यादी पण मी तुम्हाला फ्लॅश करेन म्हणजे आणि त्यांची कॉन्टॅक्ट नंबर देईन, जेणेकरून ह्याच्यामध्ये सक्रिय हे घडू ना घडू पण तालुक्याचं फुलप्रूफ माहिती सगळ्याकडे असली पाहिजे.
माहिती तर
त्या लोकांनी ज्यांच्या घरामध्ये, मी आता मगाशी पण सांगितलं की ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले, नुकसान झालेलं, म्हणजे कोर्टीमध्ये जिथं मी बघायला गेले तिथं तात्काळ पंचनामे झालेले होते, त्यातले किती अन्नधान्याचे ही झालेले त्यांना पण आपण देणार आहोत. तुमच्या माहितीमध्ये म्हणजे तुम्ही गावातली मुलं ह्यासाठी घेऊन या म्हणला की तुम्हाला गावातली परिस्थिती माहिती असते. मी सगळ्याच गावातल्या लोकांना बोलवलं होतं. ही असे लेट कमर्स आहे त्यामुळे पुरेशी. तर ह्या तुम्ही खरंच लोकांनी असं सांगावं की ह्यांना कपड्याची, म्हणजे मला आता मदतीसाठी माझे कोल्हापूरमध्ये कॉन्टॅक्ट होते, मी तिथं सर्व्हिस केलेली आहे. मला मुश्रीफ साहेबांचा फोन आला, मला ह्यांचा महाडिक साहेबांचा फोन आला की मदत काय पाहिजे सांगा तुम्ही फक्त. आता म्हणलं आता ती खरं ज्यावेळी वेळ होती त्यावेळी कदाचित तुम्हाला ह्याची इंटेन्सिटी कळली नसेल, पण आता मदतीची गरज आहे तर कशी गरज आहे, मला धान्याची गरज आहे.
5 मिनिट थांब. तहसीलदार बोलूया, 5 मिनिट थांब.
कुणाचे कपडे वाहून गेलेले असतील तर ते द्या, काही जणांची भांडी वाहून गेली असतील, काय झाली असेल तर त्या स्वरूपात आम्हाला द्या, जेणेकरून ती कुटुंब आम्ही आयडेंटिफाय करतो, कुणा कुणाला वाटलं त्याची यादी तयार करतो आणि ती यादी आपल्याला एक म्हणजे तो ऑडिट की इथं पारदर्शीपणे आम्ही हे काम करतो आणि त्यासाठी ही मी बैठक बोलवलेली आहे. सगळंच आलं म्हणजे सर्व प्रशासनाने अलर्ट राहायचं, म्हणजे फक्त तिथं काय दिसलं आपल्याला की येतंय कोण फोटो काढतंय, कोण काय करतंय, का हां सिनेरी बघतंय, हां म्हणजे ही चुकीचं दिसत होतं, किंवा कोण चिखल सुद्धा पायाला लावू द्यायला तयार नाही, म्हणजे असे दौरे असले दौरे अपेक्षित नाही.
व्हिडिओ काढ.
तर ह्या निमित्तानं ती अलर्ट होतील, ह्या निमित्तानं लोकांकडे पण माहिती राहील कुणाला फोन करायचा, कारण पाटबंधाऱ्याचे फोनची उत्तरं पण मीच द्यायची, पोलिसांनी इथं बॅरिकेटिंग नाहीत, इथं पोलीस नाही, ह्याची उत्तरं पण मीच द्यायची. तर अशा वेळी असं होऊ शकतं की जिथं खरंच गरज आहे तो राहून जाऊ शकतं आणि ती खूप आपल्यासाठी भागात पडू शकतं.
ती राहून जाऊ शकते.
तर प्रशासनाने पण अलर्ट, प्रशासन म्हणजे सगळीच डिपार्टमेंट आले, तालुक्याचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रमुख म्हणून मला हे त्यांच्यापर्यंत ही संवेदनशीलता पोचवायची पण आहे, तुमच्यापर्यंत त्यांचे नंबर द्यायचे आहे. आत्ता ज्या प्रसंग जो उभा राहिला त्याच्यातून आपल्याला शिकायचंय की आपल्याला काय करायला पाहिजे. जरुरी नाही की त्यासाठी सारखी संकटच यायला पाहिजे. आणि हा एक असा हे तयार राहावा, म्हणजे ढाचा तयार राहावा, एक मॉडेल तयार राहावं. मी तहसीलदार आहे, मी केलं मी केलं हा नाही विषय. माझ्यानंतर येणाऱ्याला ह्या पुन्हा गोष्टींची पुनरावृत्ती करावी लागू नये. त्यांनी हे सगळे ही माझी माणसं आहेत बाबा, बस मला आता ही रात्रीतनं सुद्धा मदत करतील की मला खात्री झाली. मी फोन कोणाला करेन, वकील साहेब ती आपली टीम घेऊन या. हा तुम्ही अशोकराव ही असं असं झाले, कोणाची माणसं द्या. मी जे ऊर्जा तिथं अडचण उभं राहिली मी त्या उमेश गणेशला फोन करेन. मी नाही ना तिथं, मी लोकल, मला नेत्यांची गरज वाटणार नाही. मला जी खरी कार्यकर्ते आहेत, ही जी काम करणार आहेत त्यांची मदत मागेन, ती मी यादी फ्लॅश करेन. आणि हे तुम्ही केलेल्या कामाची जी हे आहे, तर मी तुम्ही नव्हता त्यावेळेस मला एवढंच सांगायचं की शाल श्रीफळ त्यांना दिलं आणि thank you, तुम्ही समाजाचं खूप हे केलं, हे ह्या स्वरूपात नाही मला करायचं. आपदा मित्र म्हणून मला मदत करायची आहे की त्यांची काहीच गरज नव्हती. म्हणजे एक अशीच वेळ आली होती की तुम्ही सगळ्यांनी बघितलंय का अशी मी डोंगरासारखी वय पण असं हातबल झाल्यासारखं कुठं पडू हे सैरावैरा पळत होते, अशी अवस्था झाली होती.
ते स्थानिक
सैरावैरा, अक्षरशः सैरावैरा पळत होतो की मी कुणाची मदत मागू आता की जेणेकरून ही सगळी परिस्थिती कंट्रोलमध्ये येईल. काय करता काय झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं. आणि ते तसं होऊ नये. आता माझी लोक आहेत शेवटी, ह्याच्यातल्या कुणाला काय झालं ही प्रशासकीय जबाबदारी ही लई पुढची गोष्ट आहे. त्याच्यातनं मी कशी बी सुटेन, मी रात्री जागले, मी ह्याव केलं, मी अरे ती नाही ना, पण मला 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 माणसं माझी महत्वाची आहेत, प्यारी. मला ही काय हे हे न टाळण्यासाठी हा एक आपल्याला रोल मॉडेल ठरवलं पाहिजे. असं भरकटल्यासारखं जी झालं ती नाही व्हायला पाहिजे. आपल्याकडे स्ट्रॉंग असं सगळं रेडी पाहिजे. किती मदत मागितली आपण, कुणा कुणाला मदत मागितली आपण, किती फोन केले.
काय नव्हतं.
आणि म्हणजे ही झालतो हातबल झालतो. एक क्षण असा आला की बस आता ही हातातनं जातंय का काय सगळंच. तर त्यासाठी ती मला ह्या लोकांची सगळ्यांची यादी पाहिजे. ज्या लोकांनी खरंच काम केलं, प्राणांची बाजी लावली, ती प्राणांची बाजीच होती.
त्यांचे सत्कार आणि त्यांची मदत, ह्यांना आपदा मित्र म्हणून आपण त्यांना मदत करणार आहोत. म्हणून मी तुम्हाला फोन करत होती की मला लोकांची नावं पाहिजे. ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून, खरोखर पाणी शिरून नुकसान झालेलं आहे, कौटुंबिक म्हणजे कपड्याचं नुकसान झाले, अन्नधान्याचं नुकसान झालंय, भांड्या कुंड्यांचं नुकसान. आता फ्रीज आणि फिजन हा काय जरी झालं तर त्याला काय आपण करू शकतो.
बरोबर बरोबर.
आता ती आवाटीतली ती पण म्हणते माझा AC गेला, फ्रीज गेला, अमुक गेलं, तमुक गेलं. काय जरी गेलेलं असलं तरी जी ठराविक मदत आहे तीच ठराविक मदत आहे. आणि हे खरं खोटं करण्यासाठी मला माहीत आहे, मी फिरलेले असल्यामुळं मला माहीत आहे ना, कोर्टीचा आकडा 107 आहे.
बरोबर बरोबर.
आता 150 म्हणूच शकत नाही कारण मी फिरले.
स्वतःच.
किती लोक स्थलांतरित केलेत ही मला माहीत आहे. अशोकरावनी हिथून किती काढली, तिथून किती काढली ती मला माहीत आहे. गायकवाड वस्तीवरून किती आलेत, भोई वस्तीवरून किती आलेत ही मला माहीत आहे. त्यामुळं 500 500 व्हायचा विषयच नाही, कारण फिरले मी, आठवडाभर फिरले. तर ह्यासाठी मग ही माहिती सगळी ह्यांचे म्हणजे thank you तर म्हणायला पाहिजे, शब्दांनी पण म्हणायला पाहिजे आणि सगळ्या संयमाने पण. त्यासाठी सोमवारी आपण यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि आपण काय काय मदत करणार आहे ते देणार आहोत. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांना कपडा लत्ता हे जर नुकसान झालं असेल तर 2,500, जीवन आवश्यक साहित्याचा म्हणजे अन्नधान्याचा जर नुकसान झालं असेल तर त्याला 2,500 असे मॅक्सिमम 5,000ची मदत आपण करू शकतो. आणि त्यापुढे जाऊन आपल्याला कोल्हापूरवरून हे जे सगळे मंत्री लोक आहेत, आमदार लोक आहेत, ते किट देऊ इच्छितात. साहित्य ज्यांचं खरंच भांडी कुंडी काय आता लोक बोलत नाहीत, पण तसं जर झालं असेल तर त्यांना आपण ते पण सेट देऊ. मी तशी पण मागणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण मला मदत करावी की जी लोक माझ्यापर्यंत पोहोचत नाही ह्यांची नावं मला तुमच्याकडून घेऊन, मला मी तोंडाने ओळखीन ही उभा राहिला ही मला माहीत आहे, पण मला ह्यांची नावं माहीत नव्हती. अशी लोक जी तुमच्या माहितीतली आहेत त्यासाठी सगळ्यांना मी विनंतीपूर्वक सांगितलं होतं. आता खडकीच्या इथलं मला नाव गाव सगळं डिटेल्स माहिती असणं अपेक्षित नाही, ती तुम्ही सांगायचंय, त्यांना आपण ही मदत करणार. तर ती आकडा जर मला लवकर नावासहित, मोबाईल नंबरसहित आणि पारदर्शीपणे करायचं, जी उरलेली मदत आहे ती आपल्याला परत पाठवून द्यायची ज्याला गरज आहे त्यांनी.
नाही आहे पाणी.
आता ते आरोग्याच्या गाण्याच्या समस्या आता जास्त.
मोठ्या प्रमाणात हा, मग आता हे साथीचे रोग ह्याच्यातनं उद्भवू शकतात. तर BDO साहेबांना ते पण सांगितलं की तुमच्याकडे जो TCLचा पुरवठा संपला असेल तर ते मागवा, फवारणी करा, डास मोठ्या प्रमाणात आता हे होणार. आरोग्य यंत्रणा आपण सतर्क केलेली आहे त्या की कुठं कुठं त्या खोकला बिकला असं चालू झालं की ही आयडेंटिफाय करा, म्हणजे खाज सुटली अंगाला, असं रिएक्शन, ॲलर्जीज ह्या ह्या पद्धतीच्या सुद्धा त्रास असेल ते का हे केलेले आहेत.
लक्षण
पाण्याचे टँकर देत असताना स्पेसिफिक ही सूचना दिलेली की पिण्याच्याच पाण्याचे टँकर दिले गेले पाहिजे. टँकर द्यायचा, टँकर द्यायचा, कुठलेही पाणी भरायचं द्यायचं बिलकुल चालत आणि तडजोडच नाही. आणि आपण खूप यशस्वी, आपल्या इथं मनुष्यहानी का झाली नाही तर ह्याला अशोकरावनी पण बघितले की आपण संध्याकाळी म्हणजे चल म्हणून नाही बसलो किंवा चल म्हणलो पुढे गेलो असं नाही झालं, तू चलच त्याच्या हालत नाही अशी करून माणसं बाहेर काढली. उमऱ्यापर्यंत पाणी आलेलं होतं की नाही? वेळ कुठलीच सांगू नका, इतकं पाणी वाढेल आपल्याला कधी माहिती होतं का?
नाही नाही, वाटलं नव्हतं एवढं वाटलं.
त्यामुळं त्यांना आपण हे बाहेर काढलं. मग मी तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे योगेश कदम साहेबांचा दौरा जे आहे तिथं मी फिरकले पण नाही, म्हणजे त्या आढावा बैठक, कारण मी काय केलं ना आढावा किती वसुली केली काय, ह्यानी ह्यानी माणसांचे प्राण वाचणार नाही. प्रायोरिटी कशाला होती तर माणसं हलवण्याला होती. मला येत होते की नाही तुम्हीच सांगावं लागते की तुम्हीच आता आढावा द्यावा लागतो. म्हणलं जो असेल तो आढावा तालुक्यात सगळ्याला माहिती आहे मी काय करते, त्याला मी कशाला वेगळा आढावा द्यायला पाहिजे. तर ती लोक आपण हलवली आधीच, म्हणून आपल्याकडे कशीच प्राणहानी नाही. मला तुम्ही विचारलं, मी तुम्हाला तेच म्हणतोय, जाऊ नका तुम्ही, फक्त अन्नधान्य घेऊन
तुम्ही जाऊ नका म्हणले. हा, वकील साहेब तुम्हाला आम्ही केली डेअरी.
त्यांनी केली डेअरिंग, पण तोपर्यंत धड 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 होत होती.
हा, नाही, इकडे ट्रॅक्टर बंद पडल्यावर तुम्ही
काय माहित नाही वेळ कुठली सांगू नका.
नाही, काल जी एवढी होती ती दुसरी बोट संध्याकाळ झाल्यावर नको म्हणले तुम्ही त्यांना.
तुम्हाला वाटलं तिकडून पण बंद पडलं, तुम्ही जाऊ नका म्हणले.
तिसरी बोट यायला लागली ती पुन्हा त्या ह्याच्यातून कर्जत म्हणून यायला, कर्जतचे नेते
आणि अंधार पडल्यावर नंतर ना काहीच करता येत नव्हतं ना.
अरे
काय उपयोग आहे का नुसते नंतर येऊन?
हा, त्यामुळे मग नंतर वकील साहेब म्हणले, चला आपणच जाऊ आता.
त्या बोटीचा उपयोगच नव्हता तिथं काय, त्यांनाच बाहेर काढलं आपण.
त्यामुळे धाडस केलं.
तिकडून उलट आपल्याला मॅडम दोन जागेवर पाणी होतं. त्या पलीकडल्या निल्याच्या पुलावर एक पाणी होतं आणि मध्ये एक साखळी पडली होती, तिथं डायरेक्ट छातीत पाण्यात ट्रॅक्टर आणला आम्ही.
दोन जागे आणि अलीकडे थोडं.
मंदिरापर्यंत जाऊस तीन ठिकाणी पाणी होतं.
तरी नशीब म्हणजे मला त्या नेटके साहेबांनी आणि ह्यांनी मला थांबवलं. मी त्या बोटीत बसायला लागली होती का मला कोण म्हणलं, पण मला तुम्हीच म्हणलं जावा जावा मॅडम.
हा, तुम्ही बसायला बसू नका म्हणलं तुम्हाला. मी म्हणलं तुम्हाला बसू नका तिथं.
हे म्हणले दुसऱ्या राऊंडला बसा.
हा, दुसऱ्या राऊंडला बसा. मला असं वाटायला होतं की नाही बोटीत गेलं पाहिजे, त्याशिवाय लोक तिथनं येणार नाही.
एक नाही, त्यात एक राऊंड मारा म्हणले.
अशोकराव कसं म्हणायचे, मी म्हणलं बस.
का अशोकराव बसा म्हणलं आणि
नाही, मी म्हणलं बस.
तुम्ही म्हणायचे त्यांना धीर वाटण बसा.
मी त्या विरोधला मी त्यांना इतक्या शिव्या दिल्या, म्हणलं अरे तू का स्वतः खेचतोय स्वतः मला माझ्या एक जण म्हणला असता तुमच्या बरोबर मी येतो, तुम्ही खेचताय मला. म्हणलं अरे लोक बसणार कशी? तेवढ्यात फोन आला की लोक नाही म्हणते. म्हणलं बघा ही नालायक म्हणून तुमच्यामुळे नाही. नेटके साहेबांनी म्हणलं तुमचं मी आत्ता नाही नंतर बघते, ह्या शब्दात मी त्यांना बोलले. ती म्हणले मॅडम काय बघायचे बघा, पण तुम्ही जाऊ नका.
काही ना जाणून येत कुणाच्या रूपात चावून लागले तसं झालं.
गोष्टीतल्या माणसाची सिच्युएशन लय बेकार होती.
त्यांनी चावून लागले होते त्यांना ते.
काय झालं माहितीये का?
अरे होणारच ना, आणि हवा बिवा त्यातली गेली तर काय करायचं
एका साईडची हवा गेलती ते चालते एका साईडची, एका साईडवर राहिली.
नाही पण सगळी ज्या पद्धतीने तुम्ही यंत्रणा हातात घेऊन पुढं होऊन ते दिवसभर बघत होतो आम्ही, ते प्रचंड संपर्क चालू होता सगळीकडे.
मॅडम दिवसभर होत्या.
एक नाही बोट नाही हे पालकमंत्र्यांच्या टायमिंगला येऊन म्हटलं ते येण्यापेक्षा मदत आणखी लावून दिली तर बरं होईल तुम्ही म्हटलं ते.
तर तसंच होतं. कलेक्टर साहेबांना पण म्हणले की साहेब आता म्हणजे खरं सांगू का, इथं माझ्या पद्धतीने मी हाताळते, काय झालं तर मी तुम्हाला फोन करतो. अरे वो सब ठीक है पर कनेक्ट कनेक्ट रहना चाहिए. की डिस्चार्ज मोबाईल झाल्यावर मला एक वेळा असं वाटलं बरं झालं आता, म्हणजे सुचत.
ज्यावेळेस तुमचं माझं आपलं ठरलं मग त्यावेळेस मग
तेच मी मी काय झालं, ही दोन मॅच्युअर माणसं झाली, पोरं पोरं होऊ शकते, ही दोघं जण
हा.
नंतर घर
त्यासाठी मी पाठवले की एक कोणतरी जबाबदार माणसं झाली.
आपलं रोहित गरड आणि गणित केलं चांगलं, म्हणजे गाडी यांनी खरी चालवली. आणि ट्रॅक्टर मालक हे अशोकराव गायकवाड आणि शांतीलाल झेंजाडे, त्यांनी आम्हाला तिथं मदत केली, ट्रॅक्टर दिले त्यांनी.
नाही, मला ती नावं दिलेली आहेत बरं का, मी ती यादी घ्यायला सुरुवात केलेली आहे की कुणी कुणी काय काय केलं.
हो, आणि कारण जाताना आणि येतानाचा प्रसंग नाही इतका भयानक ही होती.
तर त्या यादीमध्ये मी वकील साहेबांकडून पण मी माहिती घेतली अशोक,
म्हणजे तुम्ही मग आम्हाला फोनवर म्हणायचे की काळजी नाही करा, काळजी नाही करा.
मॅडम, तुम्हाला यातला एक किस्सा माहीत आहे का? वकील साहेबच मारता मारता वाचले.
हा.
मी तो ह्याच्यावर वाचला.
नाही नाही, ते किस्सा माहीत आहे का?
ब्रेक ब्रेक दाबलं ट्रॅक्टरचं, वकील साहेब डायरेक्ट टायलीत इकडं.
वकील साहेबच मारता मारता वाचले ते.
ही जीवाशी
त्यांना विचारा की नेमकं काय झालं ते किस्सा. खरं खरं तर आहे ना, त्यांच्या हाताला सुद्धा लागलेला आहे.
हाताला लागले
मी त्यांना परत विचारलं तर त्यांना हाताला लागलं, कारण की ट्रॅक्टरचा एकदम ब्रेक जी दाबला गेला का त्यावेळेस ही ट्रॅक्टरमधनं खाली पडता पडता परत महाग ते आपला सागर हो का ह्यानं परत महाग ओढून घेतलं.
उचलले गेले.
हातावर पण पडला असेल सर.
हा.
आणि ट्रॅक्टरला पाय येत नव्हती अंधार पडल्यावर परत.
नाही नाही, पण माझी खरं सांगू का, माझी बिलकुल इच्छा नव्हती तुम्ही ट्रॅक्टर मधनं माणसं काढायची
ज्यावेळेस
मग दुसरा पर्याय बी नव्हता मॅडम.
त्याचा माझा, कारण माझा एक ट्रॅक्टरचा प्रयत्न इथं फसला होता.
येताना
नाही नाही, पर्याय पण नव्हता दुसरा काय.
येताना ज्यावेळेस अंधार पडला ना, अंधार पडला येताना, त्यावेळेस ही गाडी चालवत असताना लाईट लावली, लाईट लावली तर पाण्यात सर्किट होऊन वायरिंग सगळी पूर्ण जळायला, बॅटरीच्या टॉर्चवर आणला असं अंधार.
मोबाईल टॉर्च लावला पुढं. दिसतच नाही पाण्यात, लाईटच लागली अंधार.
एवढं म्हणजे असं धाडसाने हे केलं.
आणि आता आपण त्या कौतुकाने गोष्टी सांगतो, पण त्यावेळी तर ती ही झालं असतं.
आपली सगळी टीम होती आपल्या तहसीलचे.
म्हणजे आता मला मी सांगते, हसून सांगते की मला ह्यांनी सोडलं नाही, पण ती इकडचं तर सगळं ठप्प झालं असतंच, पण बाकी सगळं राहून ती कलेक्टर साहेबच आले असते.
हो नाही आणि
आपली सगळी टीम होती इकडे.
विनाकारण काय कारण नसताना जी करायचं ते राहिलं बाजूला. म्हणजे झालं काय, बोट आणली आपण कशासाठी? त्यांना आणण्यासाठी.
ते बोटीतलेच
ती बोटिंगच्या त्या ट्रॅक्टर मधल्यांना वाचवणं ही आपल्याला पुन्हा मोठं टास्क राहील. ती वरची वरच राहिली.
मॅडम, आम्ही आता येताना त्यांनी आलते ना, ते रस्ता पाहिला आम्ही आता येताना. थोडा तरी रस्ता चुकता येत नाही. त्यांचा ट्रॅक्टर बी दिसला नसता असा रस्ता.
इकडं पाच पाच परत खोल, इकडं पाच परत खोल, पण रोड होता, त्याच्यावर पाणी होतं.
म्हणून मी ह्यांना म्हणलं, कारण ह्यांची माहिती नाही तर ती आपण सत्कार करणार, सगळं करणार, बरोबर आहे. पण एकदा म्हणजे नुसतं तोंड अरे हा ह्यांनी केलं असं नाही ना.
मॅडम, आता असं
कानोळा नदी अशी वाहत होती, कानोळा नदी अशी वाहत होती आणि आम्ही असं जायचं होतं.
कुत्रे हातीत नाळे वस्ती पण एक आहे. थोडासा आम्ही असं नळ्याला पण पूल केला होता, ते पाण्याने गेल्या वाहून. गावात जायला बी आम्हाला रस्ता नाही सध्या. आता हे ह्यांना माहिती नाही. आम्हाला आता शाळेत जायला मुलांना म्हणजे कुठं पाणी आणायला कसलाच एक 100-150 लोकांची वस्ती आहे. आमचा नाही आहे, तुम्ही स्वतः येऊन बघितलं तरी म्हणजे असं काय.
ती येईन मी, पण मी त्याच्या आधी मी मदत होईल ते सांगा.
काय करायचं वकील साहेब सांगते. निवडच बंदच आहे आपलं इकडं. आपण कोत्र्याकडे निघत होतो का तुमच्या असं म्हणजे इकडं बंद आहे, गावात बंद आहे.
मुरुम टाकला.
मी तुम्हाला अजून एकदा विचारते.
मुरुम जरी घातला.
हो, बरोबर आहे.
हे सगळं खरं आहे, पण काय केलं म्हणजे तुम्हाला
मुरुम टाकला बघा, मुरुम टाकला.
मग किती मुरुम लागणार आहे त्याचं एक तुम्ही फक्त मला पत्र द्या.
बरं.
त्यांचं जाण्या येण्याची सोय होईल.
पाणी गेलंय त्यांनाच मॅडम.
शिक्षणात मुलं आजारी
ज्यांच्या घरात पाणी गेलंय त्यांना.
तीस तीस आपल्या दुसरं.
गडाच्या पडलाय म्हणून सुद्धा नाही पैसे.
पण घरात गेलेलं पाहिजे.
दोन कुटुंब अशी होती तिकडे ह्याच्याकडं ती नाही का, पाणी होल झाले, उपळास पाण्याचा खाल्लं यायची वेळ.
ते जर त्यांना आपण ही दुसरी मदत
मग तिथं जीवनावश्यकच थोडी त्यांचं.
त्यांना देणार नाही.
बट दोन कुटुंब आहेत.
बिलकुल देणार. बसत नाही त्यांचे.
नाही, आर्थिक नाही.
सगळीकडे झोळी पसरलेली आहे, मला ही पाहिजे म्हणून.
आणि हे मॉड्यूल चांगलं आहे की थेट तुमच्याकडे डेटा
सगळं आहे. बरं, आपण काय तर तिथं पण गेलं की आज आपले फक्त शब्दाखातर टनानी धान्य मिळेल.
त्यांनी प्रयत्न केले पण ती बोटच
नाही, ते त्यांना बाहेर
घाबरले म्हणण्यापेक्षा रस्ता चुकला त्यांचा.
नाही.
किंवा ते
हा, नाही, रस्ता चुकला.
बाहेर-
रस्ता
त्यांनी इकडून बोटं जाणार
पाण्याच्या प्रेशरमुळे नाही, ते रस्ता चुकला.
रस्ता चुकीचा झाला.
रस्ता चुकला, पाण्याच्या प्रेशरला बोट काय नाही.
पुलाचा अँगल पुलाचा अँगल
मॅडमचा फक्त जेवणाचाच विषय होता.
पुलाच्या अँगलवरच आली बरोबर.
रस्ता चुकलाय ह्याच्यापेक्षा त्या लोकांना अनुभव नव्हता त्यांची. अजून तुम्ही थोडी माहिती घ्या परत. ते जे आले होते त्यांना अजिबात अनुभव नव्हता.
आले होते, त्यांना माहितीच नव्हतं.
आणि माहिती
घाबरली होती ती बोटीतनं काढल्यावर.
सगळी.
का तर त्यांची जी बोट होती ना, ती बोट नवीन होती पूर्णतः. त्यांना दोन्ही त्यांनी ते जनरेटर टाकले, त्यांना ती चालू झाली नाही.
सगळे इंजिन सहित नवीन होतं.
तर सगळे प्रश्न म्हणजे
दोन्ही
हा.
आहे ना. त्यांना अजिबात
तिसरा पॉईंट म्हणजे हे
पण
म्हणजे त्या लोकांचंच म्हणणं होतं.
पाठवलं होतं त्यांना इंदापूर लहान लेकरं कसे सांभाळतो तसं सांभाळत आणलं.
ती दुसरीकडे गेली. नाही नाही मॅडम, ती ज्यावेळेस ना ती दुसरीकडे गेली होती, तिथे रस्ता चुकली होती ती. ती डायरेक्ट इथे आली नाही ती इंदापूरवरून.
ती रस्ता
तिसरा पॉईंट म्हणजे पाण्याचा
नाही, नाही, मला काय सांगायचंय, त्या लोकांना ह्याचं गांभीर्य नव्हतं ह्या घटनेत अजिबात.
नाही. असं म्हणता येत नसतं आपल्याला पूर परिस्थितीत आपण त्यांना
इकडून मॅडमजी पाठवलेलं का?
नाही.
गोड बोलवल्यावर हे नाही.
नाही, मला एक सांगा ना मॅडम.
अरे रस्ता चुकला म्हणजे गांभीर्य नाही असं नाही
नाही, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट मॅडम. त्यांचं इंजिन बंद पडलं, त्यांचं जे सुरुवातीला चालू करत होते ना, ते इंजिन चालू कोणी केले? आपल्या करमाळ्यातल्या लोकांनी, साध्या लोकांनी चालू केले, ज्याला काही त्याच्यातलं नॉलेज नाही असे.
एक मिनिट, पण नॉलेज नाही हे मान्य करू शकतो, पण गांभीर्य नाही हे नाही मान्य करता येणार.
थोडं तरी आणि त्याच्या
त्यांना तो रस्ताच माहित नाही किंवा त्यांना अंदाजच आला
नाही नाही, ते लोक सांगत होते ह्याच्यात गुंतलं म्हणजे काय नाही, शेवट त्यांनी बोट काढली ना, ते म्हणले की बोट काढणं अवघड नव्हतं.
तिथले भुई काढायला तयार
त्यांनी मध्ये बंद पडली तिथे बोट.
त्याचं ऐकलं नाही.
सुनील जाधव आपल्याकडे होतेच ना ते.
पण ते आपल्याकडे पहिलीच वेळ आहे. आता 2-3 दिवस आम्ही सांगली हरिपूरला होतो पुरात मागच्या 2-3 वर्षाखाली त्यावेळेस. पण ते एकदम यायचे सिस्टमॅटिक. तुम्ही जसं म्हणला एक मॉडेल तयार करायचं, अधिकारी आले गेले, ते त्यांना माहिती, पूररेषा त्यांना माहिती होती, कुठं पूररेषा आहे, कुठं जास्त पाणी येतं.
अहो, काय
आपल्याकडं ती माहितीच नसल्याचा अभाव किंवा पहिलीच वेळ आहे त्यामुळे तो कन्फ्युजन झालं बऱ्यापैकी.
म्हणूनच माहिती होण्यासाठी, सराव होण्यासाठी वारंवार येण्याची गरज नाही. एका माहितीवरनं आपण शहाणं व्हायचंय आणि ही काय करायचं आणि काय करू नये. कसं इलेक्शन मध्ये आचारसंहिता असते, काय करावे, हे करावे, हे करू नये. तर आता काय नाही करायचं हे पण आपण
बरं का मॅडम, त्याच्यासाठी आपत्ती व्यवस्थापनासाठी म्हणजे आपल्या तालुक्यात इंदापूरवरून लोक आले, कोल्हापूरवरून लोक आले, आपल्या करमाळ्यात टीम व्हायला पाहिजे ना एक तरी.
पूर परिस्थिती आपल्याकडे
एक टीम पाहिजे आणि ती भुई लोक आहेत, फक्त त्यांना सरकार गांभीर्याने घेत नाही, त्यांना घ्यायला पाहिजे, त्यांना प्रशिक्षण द्या, त्यांना जे जे आपल्याकडून एक बोट राहू त्यांना.
आम्ही पालकमंत्री पण म्हणले की म्हणजे त्यांना सांगितलं असेल हा की तुम्ही एरियामध्ये मदत पाठवा, हे माझं वाक्य होतं. तर हे तसं तसं गेलं वाक्य, त्यांनी अजिबात निगेटिव्ह न घेता
जे आपल्यावर नदीत तिकडं बसून आपल्यावर ट्रॅक्टरमध्ये आले
त्यांना ट्रेनिंग देतो आणि ती ट्रेनिंग आयोजित करतात नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन.
जेवढी बसून तेच द्यायचं.
आपल्याकडं
आणि आम्ही तलाठी,
म्हणजे हे माझं नाव द्या, नाही का?
नाही, नाही, नाही,
पाटील यांना पाठवण्यापेक्षा हे
आपल्याला हक्क
नाही, नाही, नाही.
तुम्ही आले
त्यांची जी स्थानिक टीम आहे त्यांना पाठवतो.
पाण्याला
बरं का मॅडम, आपल्याकडे जर
झाडाला बांधली का बोट, ही हाका मारीत होती त्यावेळेस बोट बंद पडली होती. ती म्हणजे पटकन बांधा नाही तर म्हणजे बोट जाईल. आणि त्यावेळेस मीच खाली उतरलो, त्यावेळेस मीच बांधली बोट दोरीने. तुम्ही बघत होतात मंदिराखाली लोक, तर तुम्ही इकडून या म्हणजे आम्ही तिकडून गेलो. आता मी त्यांना दाखवतोय की बाबा इकडून चला, पण बोट बंद पडल्यानंतर काय होतंय, मशीन बंद पडली का ती बोट फिरते मनाने. आणि ही आपल्याला माहिती, त्या वड्याच्या तिथं दोन बाबळीत मी काय आता 5-10 वर्ष झाले त्या रस्त्याने येत जाऊ करतोच आहे की ज्यावेळेस बोट बंद पडली त्यावेळेस बोट फिरली. तुम्ही बघितलं ना, 3 नंबरच्या अँगलला बोट, मागचे 7-8 अँगल बाजूला आहेत ना.
तुम्ही याच्या आधी ह्यांनी तीच सांगितलं, ती जी माणसं होती त्यांनाच अनुभव पूर्ण
अनुभव म्हणजे ती कोल्हापूरची लोक आलते का?
ही लोक म्हणतेच ती आणि ही पोलीस पाटील तिथले ही होते. आणि जो वजीर म्हणून नंतर आलता ना, ती प्रशिक्षित आहेत.
हा, त्यांनी
पण ती आले कधी सगळं म्हणजे ही परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर मग काय करायचंय? तर मुद्दा हा आहे की आपल्या लोक स्तरावर दोन्ही लोकांना जी इच्छुक आहे त्या तरुण लोकांना प्रशिक्षण
हा, ते
मुद्दा आम्ही मांडलेला आहे की आमची आमची ही आम्ही लोकांसाठी नाही मागायचं, आम्हाला आमचं आमचे स्वतःचे संरक्षण करण्यासाठी टीम आम्हाला तयार करायची.
तत्काळ
मॅडम, जर हे सुशिक्षित असते किंवा त्यातनं त्यांना जर 100% अनुभव असता तर एकाला तरी इंजिन चालू झालं असतं.
त्या बोटीत जे होते ते दोन्ही होते पोलीस पाटील.
आणि हे सगळ्याच्या गोष्टी आहेत. आता मदतीला ते आले हा विषय नाकारता येत
नाही.
प्रसंगावधानला
त्याला त्याच्या चांगली भावना होती असं म्हणून सोडून देणे शहाणं होणं एवढंच हातात आहे आपलं.
त्यांचा उद्देश चांगला होता, त्याची काय
महत्वाचं म्हणजे जीवितहानी झाली नाही, सगळ्यात महत्वाचं.
आता असं म्हणजे बोलणं सोपं आहे, त्यावेळी
ती परिस्थिती वेगळी होती.
जी आत होती त्यांची.
की दुसऱ्या म्हणजे त्या इतर कोण असं हीच नव्हतं मदतीला की नाही होणार आपण
मॅडम, एक गोष्ट सांगतो, माझ्या समोरच्या दोन गोष्टी आहेत. गटारीत वाहून गेलेली माणसं सापडलेली नाहीत. म्हणजे इतकी आपत्ती व्यवस्थापनाची परिस्थिती. वडा तर स्वरा गटारीत फुटण्याचा पोरात गेला सापडला का शेवटी? वड्यातच ती तर पाण्यात म्हणजे इतिहास असा आहे की आपत्ती व्यवस्थापन एवढं कुच कमी, एवढे मोठी पूर परिस्थिती येऊन बी म्हणजे जीवितहानी काय झाली नाही, हे एक त्यातली त्यात सगळ्यात महत्वाचं झालं.
हा, एवढे ह्याच्यात काही झालं नाही. आणि त्याला तुम्ही
आणि काही लोक मीडियाच्या माध्यमातून बोलले, पण त्या प्रशासनाच्या बाबतीत मी सांगतो, काय प्रशासनाचा मी जावाई नाही किंवा प्रशासन मला काही देत नाही, परंतु रात्री अपरात्री तुम्ही आलाय, हे सगळे पत्रकार आहेत, आज इथं बसलेले सगळे पत्रकार होते. रात्री 2ला पण तुम्ही बिटरगावला आहेत, खडकीला आहेत, आळजापूरच्या बंधाऱ्यावरती आहेत, संगोबाला आहेत, पण विनाकारण प्रशासनाला धरून काही लोकांना
आम्हाला माहित आहे, आम्ही ती ह्याचा मंडलिकचा माणूस वाहून गेलता त्यावेळेस नागेंद्र उतरून जेसीबी साठी सर भांडलेलो आहे, साध्या जेसीबी साठी तुम्ही पोकलँड चार चार उपलब्ध करून दिले त्या ह्याच्यात. अशा.
ऑनलाईन उपलब्ध करून
म्हणजे तुम्ही तेवढं प्रशासनाचं.
आणि तुम्ही मॅडम एकदम व्यवस्थितपणे परिस्थिती त्याला 100 गुण तुम्हाला आहे.
तात्काळ आणि चोख भूमिका पार पडली म्हणजे.
तुम्ही असं कधीच आढळलं नाही की तुम्ही संपर्कात नाही, कुणाला संपर्क झाला नाही, तुम्ही फील्डवरच होता प्रत्येक वेळेस. तिकडं जीवला झालं काय, तिकडं झालं काय.
फोन केल्यानंतर इथून निघाल्यानंतर त्या स्पॉटवरती जायला जितका वेळ लागतो तितक्या वेळात मॅडम तिथे त्या ठिकाणी पोहोच झाले. तर काहीतरी विनाकारण त्यांचं
एवढ्या ह्याच्यात तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, तुम्ही काम कर की जरा काय व्हिडिओ काढतो.
हा, व्हिडिओ
नाही ना, काढायचं.
होय का?
नाही नाही, काय पाहिजे लोकांनी, काय पाहिजे लोकांनी.
मला काहीतरी घाबरून खरंच मला खूप ही होत होतं की अरे तिथं काय झालं, तर ही एक अडकली, दुसरी अडकली, आता तिसऱ्याचा आई जा तिचा ती जाऊ.
त्याच्यासाठी एक आपली टीम चांगली
बरं का, सगळेच पत्रकार आहे तिथं.
नाही नाही, फोटो काढले बघत होतो तुम्ही असं, अरे असं.
अहो, मी व्हिडिओ आहे माझ्याकडे. बाई, बघू माझ्याकडे, माझा
बरं का मॅडम, सगळे पत्रकार आहेत तिथं, त्या स्पॉटला तुम्ही पण होता. त्या टीमनी एकदा सोडून तीनदा विचारलं की आम्हाला रस्ता दाखवायला कोण, एकाच्या तरी तोंडातून शब्द आला का तुम्ही सांगा, तुम्ही साक्षीदार, किंवा हा मुलगा आहे, हा पण तिथं होता. मला काही लोक म्हणत होते जाऊ नका.
नाही, झालेला विषय.
तर
नाही, नाही, नाही. आहे.
दोष देण्यात आला म्हणजे नाही, आता ती झाली झाली आता
ही खरं आहे का वस्तुस्थिती खरी खोटी?
वस्तुस्थिती
आम्ही स्वतः त्या जेसीबीसाठी खूप रात्रभर बाहेर कोण नाही उचललं.
ज्यावेळेस त्यावेळेस फक्त मॅडम मला असं वाटत होतं की हेलिकॉप्टर शिवाय पर्याय नाही.
तुम्ही रात्री आम्हाला कोणी
हा.
बरोबर.
कधी
मोबाईलमध्ये म्हणजे मला रस्ता माहित नाही, कोणतं
हा, 100%.
मी येते तुझ्याबरोबर.
आता ह्यांनी
एकच माणूस.
मी येते तुझ्या म्हणशील, तुला टपावर बस इथं. मी येते म्हणतो.
आमच्यावर नोटिसा निघल्या त्या टायमिंगला, आम्ही लाईव्ह केले तर काय केले, म्हणजे आम्ही तेवढ्या गोष्टीसाठी ती परिस्थिती आणि ही परिस्थिती आम्हाला फरक दिसतोय का?